जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. सर्वांचे स्वागत आहे आपल्या लाईव्हवरती. Kahipan Pratap दादा लाईव्हवरती आहेत. झाले का जेवण सर्वांचे? ताई दादांनो, मित्रांनो, या थोडा वेळ गप्पा मारायला या थोडा वेळ. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. झाले का जेवण ताई दादांनो, मित्रांनो? खूप खूप धन्यवाद. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई दादांनो, मित्रांनो. झाले का जेवण सर्वांचे? या थोडा वेळ गप्पा मारायला ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो. झाले का जेवण सर्वांचे ताई दादांनो, मित्रांनो? खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद. झाले का जेवण सर्वांचे? जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. झाले का जेवण सर्वांचे ताई दादांना मित्रांनो? जय शिवराय, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई दादांना मित्रांनो. झाले का जेवण सर्वांचे? झाले का जेवण सर्वांचे ताई दादांना मित्रांनो? खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. झाले का जेवण सर्वांचे? जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो. माझ्या लाईव्हवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. झाले का जेवण सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो? खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो. झाले का जेवण सर्वांचे? खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.
अश्विनी ताई, जय शिवराय, जय शिवराय. अश्विनी ताई, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई, खूप खूप धन्यवाद. अश्विनी ताई म्हणत आहेत, नमस्कार प्रताप दादा, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. तुम्हाला पण अश्विनी ताई जय जय शिवराय, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. लाईक डन, धन्यवाद. जेवण झाले का दादा? हो अश्विनी ताई, माझे जेवण झाले. तुमचे झाले का अश्विनी ताई? तुमचे झाले की अश्विनी ताई जेवण? हो, आमचे झाले जेवण, आमचे पण झाले जेवण. अश्विनी ताई, रेसिपीचा व्हिडिओ, गोबी मंचुरियनचा व्हिडिओ छान वाटला, मी पाहिला व्हिडिओ. लाईव्हवरनं आल्यानंतर लगेचच पाहिला मी व्हिडिओ, आवडला व्हिडिओ. आज पाऊस पडत आहे अश्विनी ताई. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे ताई, दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. अश्विनी ताई, तुमच्या इकडे पाऊस ज्यादा असेल. हो का दादा, आज मेंगलोरला खूप मुसळधार पाऊस पडतो आहे सकाळपासून. हो का ताई? धन्यवाद दादा व्हिडिओ पाहण्यासाठी. तुमचे पण धन्यवाद. धन्यवाद ताई. ताई, तुम्ही मेंगलोरला राहता? मेंगलोर रिफायनरीवरून आमच्याकडे मटेरियल येत आहे. मेंगलोर रिफायनरीवरून आमच्याकडे मटेरियल येत आहे. मेंगलोर रिफायनरी, MRPL. आमच्याकडे मटेरियल येते तिथून, मेंगलोरवरून. कुट्टेतूर, कुट्टेतूरला फॅक्टरी आहे MRPLची, मेंगलोर रिफायनरी प्रायव्हेट लिमिटेड, गव्हर्नमेंटची कंपनी आहे. खूप खूप धन्यवाद ताई, दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. हो दादा, मेंगलोर कर्नाटक. मग आमच्याकडे तिकडंच माल येतो, कुट्टेथूर, मेंगलोर रिफायनरी प्रायव्हेट लिमिटेड.
इकडे आज कोल्हापुरात पावसाला सुरुवात झालेली आहे. 2 दिवस बंद होता पाऊस, आता परत पावसाला सुरुवात झालेली आहे. हो, माझी तब्येत छान आहे. माझी तब्येत छान आहे. तुमची कशी आहे ताई? माझी तब्येत छान आहे. तुमची कशी आहे ताई? हो दादा, माहिती आहे म्हणत आहेत कंपनी. हो का, धन्यवाद. तेथूनच महिन्याला आमच्याकडे कमीत कमी 1200 टन मटेरियल येते ताई. बेंगलोर रिफायनरीमधून 1200 टन मटेरियल येते आमच्याकडे महिन्याकाठी. मी एक आता पावसाचा व्हिडिओ टाकलेला आहे बघा ताई, अश्विनी ताई. माझे शॉर्ट्स व्हिडिओ बघा. मी आता एक व्हिडिओ टाकलेला आहे पावसाचा. मगाशी पडत होता पाऊस, त्याचा मी व्हिडिओ टाकलेला आहे. पहा व्हिडिओ, जरूर पहा व्हिडिओ. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. झाले का जेवण सर्वांचे? पड रे पाण्या, पड रे पाण्या, पाणी पाणी रे, पाणी पाणी रे. खूप खूप धन्यवाद ताई दादांना, मित्रांनो. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. झाले का जेवण सर्वांचे ताई दादांनो?
खूप खूप धन्यवाद. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे ताई दादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. झाले का जेवण सर्वांचे ताई दादांनो, मित्रांनो? खूप खूप धन्यवाद. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो, मित्रांनो, जय शिवराय. झाले का जेवण सर्वांचे? या थोडा वेळ गप्पा मारायला ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. पड रे पाण्या, पड रे पाण्या, पाणी पाणी रे. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो, मित्रांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. सीसीवाल्यानो खाली उतरा, सीसीवाल्यांनो खाली उतरा, पाय दुखतील सीसीवाल्यांनो, नुसतेच बघू नका. लाईक तरी करा, कमीत कमी लाईक तरी करा, लाईक तरी करा, कमेंट तर करा. कल्लाप्पा दादा जय शिवराय, जय शिवराय कल्लाप्पा दादा, खूप खूप धन्यवाद. जेवण झाले का कल्लाप्पा दादा? कल्लाप्पा दादा जेवण झाले का? लाईक डन, धन्यवाद दादा, धन्यवाद. लाईक डन, धन्यवाद दादा. जेवण झाले म्हणत आहेत दादा. हो का? खूप खूप धन्यवाद. पाऊस चालू आहे का कल्लाप्पा दादा? पाऊस चालू आहे का?
पाऊस चालू आहे का? आहे, इकडे पण पाऊस आता चालू आहे दादा. जवळजवळ 7 वाजल्यापासून इथे पाऊस चालू आहे. अजून पण पाऊस चालू आहे. आता थोडा कमी झालेला आहे, पण आहे पाऊस. तर जेवणामध्ये काय होतं दादा? जेवण काय होतं आज? पावसाळ्यात मिरची भजी खायला मस्त आवडतात. पावसाळ्यात कांदा भजी खायची मस्त मस्त. खूप खूप धन्यवाद ताईदादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. भात आमटी, भात आमटी, चपाती नाही का खाल्ली दादा? चपाती, भाकरी, भातानं नुसत्या पोट भरायचं का आपलं? नुसत्या भात आमटीनं आपलं पोट भरायचं का दादा? मला तर नुसती भात आमटी नाही जमत. मग संध्याकाळी उठून काय तर खायला पाहिजे, अशी परिस्थिती होते भात आमटीनं. खूप खूप धन्यवाद दादा, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई दादांनो, मित्रांनो. पडर पाण्या, पडर पाण्या, पड पाणी पाणी. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद.
लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद ताई दादांना, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. झाले का जेवण सर्वांचे? ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. झाले का जेवण सर्वांचे? ताई दादांना, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. पाऊस मधला व्हिडिओ छान आहे. हो हो दादा, आत्ताच काढला आहे. आत्ता जो पाऊस पडला त्या पावसाचाच व्हिडिओ आहे तो. आत्ता जो पाऊस पडला त्या पावसाचाच व्हिडिओ आहे दादा तो. आवडला ना व्हिडिओ? त्या पावसातीलच व्हिडिओ आहे. त्याच पावसाचे उद्या आणि एक दोन मोठे व्हिडिओ टाकणार आहे, 2 मिनिटाचे, 2-2 मिनिटाचे उद्या. खूप खूप धन्यवाद ताई दादांना, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. ये मौसम भीगा भीगा है, हवा भी जाता जाता, तुमको पाने का इरादा है. खूप खूप धन्यवाद ताई दादांना, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. झाले का जेवण सर्वांचे ताई दादांनो, मित्रांनो? खूप खूप धन्यवाद.
जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. झाले का जेवण सर्वांचे ताई दादांनो, मित्रांनो? लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. कल्लाप्पा दादा म्हणत आहेत ओके बाय दादा. चालेल दादा, या. शुभ रात्री दादा, शुभ रात्री. सुंदर रात्रीच्या सुंदर शुभेच्छा तुम्हाला दादा. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद दादा, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद दादा. खूप खूप धन्यवाद दादा. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे सर्वांचं. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. सर्व ताई दादांचे माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. सीसीवाल्यांनो जरा खाली उतरा. सीसीवाल्यांनो जरा खाली उतरा. सीसीवाल्यांनो बघताय काय, सामील व्हा. सीसीवाल्यांनो बघताय काय, सामील व्हा. खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. सीसीवाल्यांनो बघताय काय, सामील व्हा. सीसीवाल्यांनो बघताय काय, सामील व्हा. सीसीवाले गेलेले आहेत पळून आता. खूप खूप धन्यवाद. चला ताईदादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हला भेट दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताईदादांनो मित्रांनो. चला आता आम्ही बंद करतो. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.